इंडिया आघाडीचे बैठकांचे सत्र सुरू आहे आणि दुसरीकडे आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा प्रकाश आंबेडकर यांनी मतदारसंघातना मतदारसंघात जाऊन मतदारांना सांगितलंय काही करा परंतु निवडणुकीला सामोरं जा आणि मतदाराची कशी मतं पडतील याचा प्रयत्न करा. त्यांनी काल सांगितलं की अखेर मला मैत्री करून मतं घ्यावी लागतील, अन्यथा मला विकत मते घ्यावे लागतील, कसंही करून मी प्रत्येक बूथवरून मला पाचशे मतं कसे येतील असाच प्रयत्न कार्यकर्त्यांनी करावा, अशी एकीकडे भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेली असताना दुसरीकडे आपण पाहतोय की इंडिया आघाडीमध्ये जी बैठक असताना इंडिया आघाडी त्यांना अजूनही सामील करून घेतलेलं नाही आणि अशा प्रसंगी त्यांच्या नावाची चिठ्ठी कोणीतरी फाडली, नेमकं त्या चिठ्ठीमध्ये होतंय काय आणि प्रकाश आंबेडकरांनी काय भूमिका घेऊ घ्यावी या संदर्भाने पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय लोकसभेच्या निवडणुका जशा जवळ येत आहेत तशा तशा सर्वच पक्षांच्या बैठकांचं सत्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे. एकीकडे काँग्रेसची बैठक होते, दुसरीकडे इंडिया आघाडीची बैठक होते आणि याच इंडिया आघाडीच्या बैठकीला मात्र बाळासाहेब आंबेडकर यांना निमंत्रण दिलं जात नाही, त्यामुळे वंचितचे कार्यकर्ते नाराज होतात आपल्याला दिसून येते. दुसरीकडे आपण पाहतोय की वारंवार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संघटनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्वेसर्वा असलेले राऊत साहेब म्हणतात की आमची युती ही अजूनही अभेद आहे, ती तुटलेली नाही. आणि दुसरीकडे मात्र बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये मी उमेदवार देणार आहे. एकूणच आपल्या लक्षात येतंय की नेमकी ती चिठ्ठीमध्ये होतं काय, तर आपल्या लक्षात येतं की बऱ्याच वेळा मीडियामध्ये आपण पाहतो की त्या चिठ्ठीमध्ये बाळासाहेब आंबेडकर यांचं नाव होतं, यांचं नाव सुचवलं होतं. मग नेमकं शरद पवारांनी ही चिठ्ठी दिली असं अनेकांचं म्हणणं आहे, परंतु ही चिठ्ठी देण्याची गरजच काय, आपण थेट जाहीरही सांगू शकतो की बाळासाहेबांना सोबत घ्या. परंतु हे चिठ्ठीचं राजकारण नेमकं इंडिया आघाडीवाले का करत आहेत, अजूनही इंडिया आघाडीचा मोरक्या कोण आहे किंवा इंडिया आघाडीचं नेतृत्व कुणी करायचं हा मोठा प्रश्न इंडिया आघाडीमध्ये राहिलेला आहे आणि याचाच फायदा या ठिकाणी खरं तर भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना होणार आहे. इकडे आपण म्हणतोय की इंडिया आघाडी ही इंडियाचं नेतृत्व करते, सर्वसामान्यांचं नेतृत्व करते, परंतु आजही इंडिया आघाडीमधल्या नेत्यांचा नेतृत्वाचा युगो मात्र पाठीमागे यायला तयार नाही. आणि मग मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा इकडे आपण पाहतोय राहुल गांधी असतील किंवा सोनिया गांधी असतील किंवा शरद पवार असतील, थेट मात्र कुणीही बाळासाहेब आंबेडकरांना सोबत घेण्याची भाषा करत नाही किंवा त्यांना सोबत निमंत्रण देण्याची भाषा करत नाही. फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा राऊत असतील हीच मंडळी फक्त इंडिया आघाडीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना सामील करून घेण्यासाठी तयार आहेत, परंतु बाकी पक्षांना मात्र फारसा रस दिसत नाही. आणि याच्यातून आपण पाहतोय मध्यंतरी पृथ्वीराज चव्हाणांची जी भाषा आहे ती भाषा मात्र इंडिया आघाडीला इंडिया आघाडीमध्ये वंचितला घेण्याच्या संदर्भाने शंकास्पद आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की आज बारा मतदारसंघामध्ये इंडिया वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे आहेत ते बारा मत मतदारसंघामध्ये दुसऱ्या स्थानी राहिलेले आहेत आणि आठ मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवारांना त्यांनी तिसऱ्या स्थानी फेकलेले आहे.
केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडीमुळे. आणि मग एवढा सगळा या महाराष्ट्रामध्ये मतांचा जथ्था असतानाही, मताची टक्केवारी असतानाही आणि वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव असताना देखील त्यांना सोबत घेण्यासाठी इंडिया आघाडी अर्थात त्यांचा मोरक्या असलेला काँग्रेस मात्र तयार का होत नाही, हा खरं तर सर्वसामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. जर बीजेपी सारख्या बल्लाडे अशा पक्षाला हरवायचं असेल, त्यांच्या मित्र पक्षाला हरवायचं असेल तर इंडिया आघाडीसमोर एकच पर्याय आहे. बाळासाहेब आंबेडकरांना जर भारतभर त्यांनी फिरवलं तर ते स्टार प्रचारक ठरू शकतात आणि त्यांच्या माध्यमातून इंडिया आघाडीला यश मिळू शकतं. हे सर्व माहीत असून सुद्धा आजही बाळासाहेब आंबेडकरांना सोबत घ्यायला इंडिया आघाडी तयार नाही. मग याच्यावरून सर्वसामान्य लोकांमध्ये आणि सोशल मीडियामध्ये इंडिया आघाडीची सरंजामी मानसिकता दिसून येते. सरंजामी मानसिकतेतूनच इंडिया आघाडीला बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित घटकांना सोबत घ्यायचं नाही काय, असा प्रश्न होतो. मग असं जर असेल तर ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडी ही युती आहे आपण असं म्हणत असू तर असं जर होत नसेल, ही चिठ्ठी खरंच फाडली असेल किंवा स्पष्टच कोणी त्यांना सोबत घ्यायला तयार नसेल तर येत्या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी शिंदे गटासोबत युती करून भाजपसोबत गेल्या गेले तर त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि वंचित घटकांना वाईट वाटणार नाही, कारण वंचित घटक या इंडिया आघाडीच्या निमंत्रणासाठी आज तागायत थांबलेला आहे, तरीही इंडिया आघाडी निमंत्रण देत नाही. जर असं असेल तर स्वाभिमानानं त्यांना त्यांचा एकतर अठ्ठेचाळीस उमेदवार उभे करावे लागतील, त्या तशी घोषणाही बाळासाहेब आंबेडकरांनी केली आहे. आणि जर ही घोषणा त्यांनी खरी करून दाखवली तर इंडिया आघाडीला त्यांचे परत एकदा महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदारांपैकी शून्य खासदार होऊन बसतील आणि त्यांना सीट मिळणार नाहीत, कारण वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव हा प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान इंडिया आघाडीला परा पराभूत करण्याइतपत तरी त्यांच्याकडे ती मतं आहेत हे आपल्या लक्षात येते. एकूणच काय तर बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला इंडिया इंडिया आघाडी आजही सोबत घ्यायला तयार नाही, त्यांचा मुहूर्त काय ठरत नाही. आता अठ्ठावीस डिसेंबर असा मुहूर्त ठरलाय असं म्हणत असतील तरीही जाहीर मात्र कोणी अशी भूमिका घेत नाही. आणि जर ही भूमिका नाही घेतली तर बाळासाहेब आंबेडकरांनी थेट एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जावं आणि एक वेगळी भूमिका आणि वेगळं राजकारण महाराष्ट्राला द्यावं. जर आपली दखल घ्यायला कोणी तयार नसेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची सोशल मीडियातून ही भूमिका आहे की त्यांनी थेट भाजप असेल किंवा एकनाथजी शिंदे असतील या शिवसेनेसोबत युती करायला काहीच हरकत नाही. आणि जर असं भविष्यामध्ये घडलं तर याला जबाबदार असेल केवळ आणि केवळ इंडिया आघाडी, त्याचं नेतृत्व करणारे राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, सोनिया गांधी असतील, या महत्त्वाच्या नेत्यांनाच याचा फटका बसणार आहे आणि याला तेच कारणीभूत असतील. जर इंडिया आघाडीमध्ये वेळीच वंचित बहुजन आघाडीला सामील करून घेतलं नाही तर या येणाऱ्या काळात त्यांना पराभवाला समोर जावं लागणार आहे. धन्यवाद.